Ambernathमध्ये एक मोठी दुर्घटना होता होता टळली आहे. इथल्या मटका चौकात CNG वाहून नेणाऱ्या ट्रकचा अचानकपणे ॲक्सेल तुटला. ट्रक चालकाच्या प्रसंगावधानामुळे मोठा अनर्थ टळलाय. संध्याकाळी 5च्या सुमारास CNGनं भरलेला ट्रक Ambernathहून कल्याणच्या दिशेनं जात होता. ट्रक वेगात असतानाच अचानकपणे ॲक्सेल तुटला. चालकाच्या ही बाब लक्षात येताच त्यानं तत्काळ ट्रक थांबवला, अन्यथा ट्रकवरील नियंत्रण सुटून या ठिकाणी मोठा अपघात होऊ शकला असता. या ट्रकमध्ये CNGनं भरलेले सिलेंडर असल्यामुळे मोठी दुर्घटना घडू शकली असती. सुदैवानं ट्रक चालकानं वेळीच ट्रक थांबवला आणि महानगर अधिकाऱ्यांच्या ही बाब निदर्शनास आणून दिली. Ekmat news, Ambernath. Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.